एक मुलगा समुद्रकिनाऱ्यावरील लहानशा घरात जन्म घेतो. घरात पैसे नाहीत, पण डोक्यात स्वप्नांचा स्फोट आणि रोज सकाळी पेपर विकणे, रात्री झोपताना डोळ्यात कधीतरी देशासाठी काहीतरी मोठं करायचं ही स्वप्न घेऊन झोपणे. आणि स्वप्न ती नाहीत जी झोपेत पाहिली जातात, स्वप्न ती आहेत जी तुम्हाला झोपू देत नाहीत. हा विचार मनाशी बाळगणारा एक मुलगा म्हणजेच डॉक्टर APJ Abdul Kalam. Rameswaram एक शांत गाव. मासेमारी करणाऱ्या कुटुंबात डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा जन्म. घरात पैसे नव्हते, पण संस्कार श्रीमंत होते. आई एक वेळेचं जेवण वगळून डॉक्टर अब्दुल कलाम यांच्यासाठी दूध ठेवायची आणि त्यांच्या वडिलांचं शिकवणं हेच होतं की नेहमी देणाऱ्याचं जीवन जग. शाळेत फारसे लक्ष लागत नव्हते, पण विज्ञानाचे धडे ऐकले की डोळे चमकायचे. पेपर विकण्याचं काम करायचं आणि उरलेल्या पैशातून विज्ञानाची जुनी पुस्तके आणायची. जगाला माहिती नव्हतं की हाच मुलगा एक दिवस भारताला अंतराळवीरात घेऊन जाणार. त्यांनी शिक्षण पूर्ण केलं मद्रास इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधून. तिथे त्यांनी विमानाचं एक डिझाईन केलं ज्यात नव्या भारताचं स्वप्न होतं, पण प्रयोगशाळेत अपयश आलं. काही दिवसांमध्ये प्रोजेक्ट बंद होण्याची शक्यता होती आणि त्यांना त्यांच्या गुरुने फक्त एकच वाक्य सांगितलं, कलाम, तुझा हेतू देशासाठी आहे, मग अपयशाला भीक घालू नकोस. आणि हेच वाक्य आयुष्यभर लक्षात ठेवलं. त्यानंतर कलाम साहेब DRDO आणि नंतर इस्रोमध्ये सामील झाले. रॉकेट्स, मिसाईल, सॅटेलाइट्स प्रत्येक गोष्टीसाठी त्यांनी स्वतःला झोकून दिलं. अग्नी, पृथ्वी, आकाश ही फक्त शस्त्रे नव्हती, तर भारताच्या आत्मनिर्भरतेची ओळख होती. 1998मध्ये पोखरणामध्ये भारताने अणुचाचणी केली. संपूर्ण जग हादरलं आणि केंद्रस्थानी होते डॉक्टर APJ Abdul Kalam. जगाला समजलं, भारत आता फक्त एक देश नाही, तर एक महाशक्ती आहे. आणि 2002 साली भारतानं डॉक्टर APJ Abdul Kalam यांना राष्ट्रपती केलं. लोक त्यांना फक्त president म्हणत नव्हते, तर लोक त्यांना पीपल्स president म्हणायचे, कारण ते खुर्चीत बसणारे नव्हते, ते विद्यार्थ्यांमध्ये फिरणारे होते आणि नेहमी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करायचे.
एका मुलीने त्यांना विचारलं, "सर, तुम्हाला इतकं मोठं कशानं बनवलं? ते काय आहे?" त्यावर कलाम साहेबांचं उत्तर होतं, "मी स्वप्न पाहिलं आणि अपयशाला हरवून ते जिंकलं." अखेर 27 जुलै 2015 डॉक्टर कलाम विद्यार्थ्यांना लेक्चर देत होते. तेवढ्यात त्यांना हृदयविकाराचा झटका आला. शेवटच्या श्वासापर्यंत ते शिकवत होते. ते गेल्यानंतर कोट्यवधी लोकांच्या डोळ्यात अश्रू आले. कोण म्हणालं आपले गुरु गेले, कोण म्हणालं भारताचा मिसाईल मॅन आता आकाशात गेला. आणि एक पेपर विकणारा मुलगा, जो विज्ञानाच्या पंखावर उडाला होता आणि संपूर्ण जगाला शिकवून गेला की जर तुमच्याकडे स्वप्न असतील तर कोणतीही परिस्थिती, कोणतंही अपयश तुम्हाला थांबवू शकत नाही. ते गेले नाहीत. ते तर आजही आपल्या विचारांमध्ये जीवन जगतात, आपल्या प्रत्येक स्वप्नात.